नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा या ठिकाणी जात आहे लोकल कापूस. जास्तीचा दर आवक आलेली आहे नऊशे एकोणतीस क्विंटल, कमीचा दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी जात आहे लोकल कापूस. जास्तीत आवक आलेली सातशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल. तसेच वरोरा खांबाड या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल जाते लोकल कापूस जास्ती आणि सर्वसाधारण दर.